आजचा पार्ट फोर आहे. तर मग मी कुत्र्यांना जेवायला घालणार होते शुक्रवारपासून. तर मला समजतच नव्हतं की म्हणजे कसं काय असणार आहे किंवा काय नाही ना, मला माहीतच नव्हतं. म्हटलं मी कुत्रे मला कसं समजणार? तर त्या बोलल्या चार कुत्र्यांनाच फक्त घालायचे आणि एक गाईला. तर मी सकाळी उठून मग चपाती, गव्हाची चपाती वगैरे सांगितलेलं त्यांनी घालायला. तर मी चपाती वगैरे केली आणि मी रस्त्यानंच फिराय. पहिली मला जे मी कुत्र्यांना घातलं होतं त्यांनी ते खाल्लंच नाही. जरासं मला असं वाटायला लागलं की मी कसं शोधू, अजून एक पण कुत्रं मला नाही सापडलं. स्वामींचं नाव, दत्त महाराजांचं नाव घेते मी. पुढं पुढं जात झाली. एक कुत्रं तिथं बसलं होतं, मस्त होतं, पांढऱ्या कलरचं होतं आणि त्याला तो आम्हाला लाजूनच खात नव्हता. तर मी त्याला घातलं खायला, तर तो असा मान फिरवायला लागला. मग मी म्हटलं चल इथं ठेवते म्हटलं. तेव्हा त्याला भूक, त्याला खायची होती पण तो खात नव्हता आम्हाला लाजून. मग मी पुढे गेली. पुढे गेल्यानंतर मग बघते पाठीमागं वळून, तर तो आम्हाला बघत बघत खात होता. मग म्हटलं चल पण एक तरी आपण पार पडलो ह्याच्यातून. तर आम्हाला कुत्रे सापडत नव्हते. परत पुढं मी गेली तर अजून एक मला मग कुत्रं सापडलं. मग त्याला पण मी खायला दिली. मग नंतर तिकडनं येता येता मी गाईला पण खायला दिलं. गाय एक एकाच गाईला खायला गेली, चार पाच गाई समोर आले. मी म्हटलं आज फक्त एकाच गाईला द्यायचं असं मला ताईने सांगितलं होतं. मग म्हटलं सॉरी, मी दुसऱ्या दिवशी तुम्हाला परत उद्या घेऊन येईन, पण मला आता एकाच गाईला द्यायचं आहे. मग तिथून मी जरा पुढे आल्यानंतर मग मला कुत्री कुठे दिसलीच नाही. ते एक होतं पण ते खातच नव्हतं, बिलकुल खातच नव्हतं. मग तिथल्या एक मावशी होत्या, त्या म्हणायला लागल्या माझी पण पोरगी पारायण करते आणि तू इथं ठेवून जा, तू किती उशीर इथं उभारणार बोलली, आणि आमचे कुत्रे गेल्यात कुठं आणि आम आले की मी त्यांना खायला घालतो. मग हाच ह्याच शब्दावर मी ठेवून गेलो होते, कारण त्यांची मुलगीसुद्धा पारायण करायची, ह्या शब्दावरच मी ठेवून गेले. म्हटलं नको, माझं मीच घालते. पण काय करणार, कुत्रीच तिथं किती उशीर थांबली पण कुत्रीच येत नव्हती ना, म्हणून मग मी माघारी आली. तिथून आली. तो दिवस माझा शुक्रवारच होता. दुसरा माझ्या शनिवारचा मी पारायणचा दिव चालू केलं. पारायणचा पण एवढा भयानक मला असा आला होता ना अनुभव, मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन. तो लाँग व्हिडिओ मी बनवते, कारण हे पार्ट पार्ट भरपूर होतात ना म्हणून. तर मग त्याच्यानंतर पारायण मी करायला चालू केलं. शनिवारचा दिवस होता, पहिलं पारायण, दुसरं, तिसऱ्या दिवशी मला एक फोन आला की तू असं असं एक घर आहे आणि तुमच्या बजेटमध्येच आहे आणि तुम्हीच बघा, तुम्ही राहताय तिथंच आहे. तर मी ह्यांना सांगितली, माझ्या मिस्टरांना, तर ते बोलले ठीक आहे आपण बघूया. जे माझा नवरा कधी नको नको म्हणणारा अचानक तो तयार पण झाला होता आणि ते फक्त आणि फक्त पारायणच्या काळामध्ये घडलेला आहे. आणि पारायणचा हा भव्य चमत्कार मला खरंच सांगते, मला समजला तेव्हा की नाही, स्वामी आहेत बाबा, काय पण होऊ दे, स्वामी आहे. मी मागितलं, मी जे म्हटलं होतं ते आता माझं स्वप्न पूर्ण होत चाललं आहे. माझा हा अजून विश्वास बसायला लागला. आणि त्याच्यानंतर मग ते.